मित्रांनो पहा, अशा आता आमच्या शेताचे ना एक दोन भाग आहेत. दोन भाग असं म्हणण्याचं कारण असं की हा जो भाग आहे माझ्या उजव्या बाजूचा, या ठिकाणी पाणी साचतंय. सप्टेंबर महिन्यामध्ये जेव्हा अति पाऊस होतो आणि भरपूर पावसाळा होतो, या खालच्या भागामध्ये विहीर आहे तिकडे राईट हँड साईडला, तर त्यामुळे या भागामध्ये पाणी साचतं. तर या भागामध्ये पहा, मी अशा प्रकारे बेड करून याच्यावर पराठी लावलेली आहे. दरवर्षीच या इकडल्या राईट हँडच्या शेतामध्ये मला म्हणजे मी बेड करत असतो आणि एका वर्षी मी बेड फार उंच केले होते, तर जास्त उंच बेड करायच्या भानगडीत पडू नका. यावर्षी मी मोजकेच साधारणतः नऊ इंचाचे बेड केलेले आहेत. हे यांची हाईट उन्हाळ्यात जेव्हा बेड केले तेव्हा साधारणतः याची हाईट जरी बारा इंचाच्या जवळपास असेल तरी आता साधारणतः हे दोन तीन पाणी पडल्यानंतर बऱ्यापैकी याची हाईट कमी होते. आणि आता मी पाहिलं की याची हाईट अराऊंड नऊ इंच इतकी आहे. यावर्षी ठीक आहे, समाधानकारक हाईट आहे या बेडची. आणि या ठिकाणी हे हे जे शेत दिसतं बा तुम्हाला, जसं उतारपाटा शेत आहे आणि या ठिकाणी पाणी वगैरे काही साचत नाही, तसा काही या ठिकाणी प्रादुर्भाव होत नाही. त्याच्यामुळे मी या शेतामध्ये पहा सपाट जमिनीवरच पराठीची लागवड केली आहे. तर तुमच्या पण शेतामध्ये जर का कुठल्या भागामध्ये जर का पाणी साचत असेल साधारणतः मोठ्या क्षेत्रफळामध्ये, आता जवळपास हे या या शेतामध्ये जवळपास एक एकर क्षेत्रफळ आहे हे, ज्याच्यामध्ये पाणी साचतं आहे, तर त्याकरता ही बेडची आयडिया माझी बऱ्यापैकी यशस्वी झाली आहे. आणि या बेडवर पाणी साचत असतानासुद्धा पराठी कशी कशारीत्या यशस्वी होते याची आपण व्हिडिओ नंतरच्या भागामध्ये घेणार आहोत, जसं जसं झाडांची वाढ होईल. आताही पहा तुम्ही, झाडांची वाढ बऱ्यापैकी झालेली आहे. साधारणतः आता हा वीस जूनला लावलेला प्लॉट आहे आणि बावीस जुलैला मी व्हिडिओ शूट करतो आहे. ग्लायसेल सुरू झालेला आहे, थोडं शेतामध्ये तण वाढला आहे, पण काही हरकत नाही. त्याचा पण मी एक व्हिडिओ पाच सहा दिवसानंतर ग्लायसेलचा फवारा मारून झाल्यानंतर आपण घेऊया, त्याचा काय रिझल्ट येतो ते. तर तुमच्या पण शेतामध्ये जर का कुठल्या जर का भागामध्ये पाणी वगैरे साचत असेल तर नक्की तुम्ही ही बेडची आयडिया करून पहा. आणि लिटरली या शेतामध्ये असं होतं की पाणी साचल्याच्याने जे आपण पहिलं किंवा दुसरं पाणी जे पराठीला देतो ते मला द्यायची गरजच पडत नाही. मी वरच्या प्लॉटला पूर्ण दोन पाणी देतो. वरच्या प्लॉटला दोन पाणी झाले की नंतर मग खाली मी तिसरं पाणी जेव्हा सा चालू होतं वरच्या प्लॉटला, तेव्हा मी पूर्ण शेताला मग तीनही एकराला एकाच वेळी पाणी देत असतो. आणि खूप छान याच्यामध्ये पराठीची ग्रोथ होते, झाडांची ग्रोथ होते, म्हणजे माणूस माणूसच्या वर पराठी जाते. हे शेत तितकंसं भारी नसूनसुद्धा पहा तुम्ही शेताची जर का माती जर का पाहाल तशी चुनखडी धरून असलेलीच माती आहे, संत्राकरता वगैरे लागू असलेली. पराठीकरता हे तितकंसं लागू नाही, तरी पण या ठिकाणी आम्ही एकरी दहा किंवा एकरी अकरापर्यंत मी या ठिकाणी कापूस दरवर्षी घेत असतो.
मात्र सोयाबीन आणि तूर आता बेड मला टाकणं कंपल्सरी असल्याच्याने सोयाबीन आणि तूर या ठिकाणी मी प्रयोग अजून करू शकलो नाही जेव्हापासून बेड मी टाकले तेव्हापासून. तर बेडवर श पीक घेणं कंपल्सरी असल्याच्याने सोयाबीन आणि तूर घेणं थोडं त्या यात कठीण जाईल. पण पराठीकरता हे शेत उलट लागू झाल्यासारखंच मला झालेलं आहे. कोरडवाहू जरी मी याच्यामध्ये कापूस घ्यायचा प्रयत्न केला तरी तो दहा ते अकरा क्विंटल कापूस मला एकरी सहज होतो दरवर्षी.